पलूस तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सोमवार अखेर 33 अर्ज तर पंचायत समितीसाठी 62 अर्ज दाखल झाले आहेत. पलूस तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सोमवार अखेर 33 अर्ज व पंचायत समितीसाठी 62 अर्ज दाखल झाले, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण साळुंखे व तहसीलदार मधुसूदन बर्गे यांनी दिली. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी पलूस तालुक्यात हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे. आज संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी व पंचायत समितीसाठी जोरदार शक्ती प्रदर्शने करीत अर्ज दाखल करण्यात आले. काँग्रेस, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते, उमेदवार व समर्थक यांनी मोठी गर्दी केली होती. अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने मोठी गर्दी झाली होती. पलूस तालुक्यातून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आज अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अखेर जिल्हा परिषदेच्या 4 जागांसाठी 30 उमेदवारांनी 33 अर्ज दाखल झाले, तर पंचायत समितीच्या 8 जागांसाठी 57 उमेदवारांचे 62 अर्ज दाखल झाले आहेत. SBN मराठीसाठी संदीप नाजरे, पलूस.